ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एका एकोणवीस वर्षाच्या तरुणावर टोळक्याने जीवघेणा हल्ला केल्याची घटना उल्हासनगरमध्ये दहा दिवसांपूर्वी घडली आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी गुन्हा दाखल करत तीन जणांना अटक केली आहे. अंबरनाथ येथे राहणारा तेजस वडनेरे हा तरुण तेरा जानेवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास उल्हासनगरमधील सेंट्रल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंजाबी कॉलनी येथे त्याच्या मावशीकडे जेवायला जात होता. त्यावेळी त्याच्यावर आठ ते दहा जणांच्या टोळक्याने जीवघेणा हल्ला केलाय. या आठ ते दहा जणांच्या टोळक्यामधील आरोपी वैभव खरे, प्रेम सिंग, अविनाश गुंजाळ आणि पियुष यांनी मिळून तेजसवर कोयता व तलवार अशा धारदार शस्त्रांनी तेजसवर वार केले. या जीवघेण्या हल्ल्यात तेजस हा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. आता या प्रकरणी वैभव खरे, प्रेम सिंग, अविनाश गुंजाळ या तीन जणांना अटक करण्यात आली असून त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
हा तेजस वडनेरे या युवकाला पंजाबी कॉलनी या ठिकाणी चार ते पाच लोकांनी मारहाण केलेली होती. याच्यामध्ये जुन्या भांडणाचं कारण आहे. जुन्या जुनं तेजस वडनेरे आणि खैरे या युवकामध्ये भांडण झालं होतं. त्याच्या राग मनात धरून या चार ते पाच युवकांनी वडणे याला मारहाण केली आहे तलवारीने व इतर हत्यारांना मारहाण केली आहे. त्याच्या बरगडीला मार आहे, त्या डोक्याला मार आहे. त्यानुसार पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यातील तीन आरोपी, एक विदेश संघर्षित बालक त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि तीन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे.
सर, आरोपींची काय पार्श्वभूमी?
आरोपीची पार्श्वभूमी आहे, तसे दोघे एकमेकाच्या ओळखीचे आहेत, मित्रच आहेत, पण गैरसमजुतीतून त्यांना पुढचा वाद झाला होता. त्याच कारणावरून, जुन्या कारणावरून परत भांडण झालेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.